नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत एक्केचाळीस चेस्टमध्ये. तर दोन ब्लाऊज मी एक सोबत कटिंग करते आणि एक्केचाळीस चेस्टमध्ये आपण सोप्या पद्धतीने कशी कटिंग करायची आणि बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो मोठा ब्लाऊज असल्याच्यानंतर शोल्डर उतरतं, तर ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला कसं बाहेर पडायचं, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. अजिबात शोल्डर उतरणार नाही आणि एकदम परफेक्ट असा ब्लाऊज जर कटिंग बोललं तर आपण जो दाखवणार आहे तो आणि सगळ्यात सोप्या पद्धतीने. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची, तर उंची आपल्याला सोळा इंचाची टाकायची, म्हणजे ब्लाऊज पंधरा इंचावर होऊन जातो. आता कस्टमरला उंची जास्त लागते, तर सोळा इंचावर जर ब्लाऊज टाकला तर पंधरा इंचाचा ब्लाऊज हा शिवून होऊन जातो. आपण एक सोबत दोन ब्लाऊजची कटिंग करतोय, बघू शकतात. आता मोंड्यासाठी घ्यायचे पावणे सहा इंच, एक्केचाळीस चाळीसला पावणे सहा जरी घेतलं तरी चालतंय. मोंडा घ्यायचा आहे आपल्याला सहा इंच, परफेक्ट सहा घ्या. एक्केचाळीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे, बघू शकतात. एक्केचाळीसचा दुसरा भाग येतो साडे दहा इंच आणि साडे दहाचा चौथा भाग येतोय जवळजवळ दहा इंच आणि दोन लाईन. आता जेवढा चौथा भाग आलाय तेवढंच घ्या, तर पाहू शकतात. आणि नंतर आपण दोन इंच याच्यामध्ये ॲड करू शकतो. दोन इंच ॲड केलेत, बरोबर. आता कंबर आपण कसं चेक करायचंय, साडेबारा आले तर आपण बारा इंच जरी घेतलं तरी चालतंय. आणि पाठीमागं आपण दीड इंच ही आपली शिलाई मार्जिन झाली. अर्धा इंच पाठीमागं एक लाईन आखून घेतली, कंपल्सरी दीड इंच आणि एक इंचावर आपल्याला मार्किंग करायची. दीड इंचावर एक मार्किंग केली आणि एक इंचावर एक मार्किंग केली. त्याच्यानंतर आपण जोडून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि नंतर आपल्याला काय करायचंय, आता हे जेवढं पट्टी आहे एवढं आपल्याला इकडच्या बाजूने ज्यांना समजणार नाही उतार किती द्यावा, तर खास त्यांच्यासाठी ही लाईन आपण एवढी घेतली. आणि त्याच्यानंतर तुम्ही सव्वा दोन किंवा अडीच इंच जरी घेतला गळा तरी चालतंय. आपण अडीच इंचाचा घेऊया, सव्वा दोन पण एकदम परफेक्ट आहे. नंतर आपल्याला डीप नेक किती लागतो ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आपण नेक ठेवलाय साडे दहा इंचाचा, शिवून होणार तो दहा इंचाचा. वरती अडीच घेतले तर खाली आपण तीन इंच घेऊया.
तीन इंच घेतल्याच्या नंतर आपण एक लाईन आखून घेऊ. किती कमी वेळामध्ये आपण हा पाठीचा भाग एकदम परफेक्ट हा कटिंग केलाय. आता मी इथपासूनच कटिंग करते जे आपल्याला उतार आहे. कधी पण उतार देताना ब्लाऊज आपला शोल्डरकडून उतरत नाही तर गळ्याकडून उतरतो. तो उतार देताना आपल्याला गळ्याकडूनच द्यायचा आहे. चाळीस एक्केचाळीसमध्ये हा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसून जाणार. चाळीस ते एक्केचाळीस साईज एकदम परफेक्ट असं बसणार हे माप. चाळीस ते एक्केचाळीसमध्ये आपण अशा पद्धतीने पाठीचा भाग कट केलाय. आता आपल्याला फ्रंट कसा कट करायचा मी तुम्हाला ते पण दाखवते. आता हा जो ओपन भाग आहे तो पूर्ण माझ्याकडून घेतला. आता कधी पण एक सोबत जर दोन तीन ब्लाऊज कट करत असताल तर अगोदर आपल्याला सगळे लेअर चेक करायच्यात, एकसारखे आहेत का नाही. चेक केल्याच्या नंतर आपण एक इंचाची एक लाईन आखून घेतली. आपल्याला कड्याचे काढून टाकायचे, ते आपण धरणार नाही. आपल्याला लाईन आखून जरी घेतली तरी पण चालतंय. स्ट्रेट लाईन आखून घ्या अशा पद्धतीने. आता हे दोन ब्लाऊज आहेत तर मग मी याच्यातला एक पीस बाजूला केलाय आणि एकच घेतलाय. आता याच्यानंतर आपण अशी कटिंग करू. आता हे जसं आहे तसं आपण इथं टाकून घेतले. नंतर आपल्याला याची मार्किंग करायची. थोडंसं प्रेस करा म्हणजे आपल्याला गळ्याची मार्किंग, मोंड्याची फ्रंट मार्किंग, फिटिंग मार्किंग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येऊन जातील. बघू शकतात. आता थोडंसं प्रेस, सॉरी याच्यावर नाहीच आहे, आपण हा भाग जरी वापरला तरी चालते. लक्षात येऊन जातात आपले पॉईंट. जसं बघू शकतात हा पॉईंट आपला इथं आलाय. नंतर आपल्याला गळ्याचा पॉईंट आलाय आणि नंतर आपण चेक जरी केलं तर तरी चालते, म्हणजे तुम्ही पुन्हा एकदा टेप ठेवून चेक करू शकता. आता कटिंगमध्ये आकार हा व्यवस्थित येऊन जाईल अजूनच, तरी पण आपण एकदा गळा चेक करू अडीच आहे का नाही. परफेक्ट गळा अडीचचा आहे. आता गोल गळा आपण सातचा घेऊ, शिवून हा साडेसहा होऊन जाते. वरती अडीच घेतले तर खाली आपण पावणे तीन जरी घेतलं तरी चालते. ज्याला गोल आकार लागतो तर त्यांनी खालची साईज वाढवून घ्या आणि नंतर अशा पद्धतीने आकार द्या. आकार देऊन झालाय. आता आपल्याला काय करायचंय, उंची टाकायची टक्ससाठी. वरून साडेबारा तेरा इंच जरी टाकलं, सॉरी आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची नाही, आपण टक्स पॉईंट घेऊया साडेदहा इंचावर.
साडेदहा इंचावर तो आपल्याला आडवं माप घ्यायचं आहे इथपासून साडेतीन इंचावर. साडेतीन इंचावर जे घेतलं तीच लाईन आपण साडेदहावर टच करू इथपर्यंत, बरोबर. हे साडेतीन इंच माप घेतलं आहे, लक्षात घ्या. आता आपल्याला एक्केचाळीस चेस्टचा आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे, बरोबर. आता ह्या कस्टमरचं चेस्ट आहे एक्केचाळीस आणि शोल्डर याच्यापेक्षा जास्त भरते, म्हणजे पाठीचं रुंदीकरण जास्त आहे. अशा वेळेला काय करायचं, आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे, आपल्याला जास्त पण नाही घ्यायचा, आपण दोन इंच इकडच्या बाजूने घेऊ आणि एक इंच इकडच्या बाजूने घेऊ. आपण अडीच तीन इंचाचा टक्स घेऊ शकतो, असं काही नाही का आपण दीड दोन इंचाचा चेस्टनुसार आपण टक्स घेऊ शकतो, किंवा तुम्ही अडीच इंचाचा जरी घेतला तरी पण फिटिंगला ब्लाऊज एकदम परफेक्ट बसून जातो. आता तुम्हाला याला आकार कसा द्यायचा आहे तुम्ही तुमच्या याच्यानुसार ठरवू शकता. आता हा याला प्रिन्सेस आकार आला, बरोबर. आता हे मी एक इंच जे जास्त घेतलं मी तेच एक इंच इकडं भरून काढणार, बरोबर. आता ज्यावेळेस आपण हा आकार जोडतो मशीनवर त्यावेळेला कपडा कमी पडतो. आता तो कमी पडू नये त्याच्यासाठी आपल्याला कंपल्सरी एक इंच हे जास्त खालच्या साईडला द्यावंच लागतं, हे कधी पण लक्षात घ्या. हे एक इंच आणि इकडं आपल्याला ही लाईन पूर्ण कंप्लीट करायची. आता मी तुम्हाला सांगते इथं प्रॉब्लेम येऊ शकतो. आता ज्यांनी जर एक इंच नाही घेतलं तर त्यांना हा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता अशा वेळेला काय करायचं आहे, हा जे एक इंच आपण घेतलाय तो आपण इथं एक इंच घेतलाय, मग ही लाईन आपल्याला इथपर्यंत जॉईन करायची, बरोबर. ह्या वरच्या बॉक्सपर्यंत जॉईन करायची. त्याच्यानंतर हा बॉक्स ते हा गळा इथं जॉईन करायचा. झाला का जॉईन? आता त्याच्यानंतर आपण हे जे दोन इंच घेतलं, आपल्याला हे दोन इंच पण बाहेरच्या बाजूने जास्त घ्यायच्यात. बाहेरची बाजू कोणती, फिटिंगकडची बाहेरची बाजू. तर ही झाली आपली बाहेरची बाजू. आता तेच लाईन आपल्याला परत एकदा वरती घ्यायचं आहे, म्हणजे आपण जो हा टक्स घेतला हे दोन्ही पण आपण याच्यामध्ये ॲड केलं, जे आपण एक्स्ट्रा कपडा घेतला त्याच्यामध्ये. आता याला पण आपल्याला तिरकी लाईन द्यायची. आता तिरकी लाईन देताना बघू शकतात आपण जे एक्स्ट्रा दोन इंच घेतलं तिथं आपण तिरकी लाईन दिली. आता एकदम परफेक्ट याची कटिंग झालं, म्हणजे आपण आखून झालं. आता आपण याची कटिंग करताना कशी कटिंग केली पाहिजे, अगोदर आपण पूर्ण बाहेरचा माप काढून घेऊ.
आता ही पण आपली बाहेरची लाईन झाली. कधी पण व्हिडिओ जर आवडला तर स्किप न करता पाहत राहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला कोणतीच टेक्निक कळणार नाही, कारण बऱ्याच जणांना आता प्रॉब्लेम काय झाला आहे पटकन समजून घेण्याचा, पण ह्या सगळ्या गोष्टी इंचावर असतात. थोडं जरी काही प्रॉब्लेम जर झाला तर पूर्ण ब्लाऊज हा मिस्टेक होऊन जातो. तर पूर्ण व्हिडिओ पाहत राहा आणि जेवढं कटिंग आणि स्टिचिंग बघतात तेवढं तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता आपल्याला कट करताना पण आपण डायरेक्ट कट करू शकतो अशा पद्धतीने. तर हा आपला टक्स बघू शकतात किती सुंदर पद्धतीने आलाय. आता याच्यामध्ये भरपूर सारे प्रकार आहेत. भरपूर सारे प्रकार म्हणजे तुम्ही क्रॉस पट्टी जोडू शकतात, त्याची पद्धत वेगळी आहे, प्रिन ह्या प्रिन्सेसची वेगळी आहे. तर आपण चाळीस ते एक्केचाळीसमध्ये आपण हा ब्लाऊज कट करू शकतो. चाळीस ते एक्केचाळीस साईजमध्ये आपण हा ब्लाऊज कट करू शकतो एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला याची कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आता आपण वळूया बाहीकडे. तर आपण बाही कटिंग कशी केली पाहिजे मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं. आपल्याला सगळ्यात अगोदर तिरकं माप घ्यायचे, नऊ इंच बसते म्हणजे आपल्याला घडी लागणार आहे साडे दहा इंचाचे. आता कस्टमरची बाही आहे, आपण जे असन ते साडे दहा इंचाच्या अगोदर घडी टाकू. अशी जर घडी टाकली तर चार लेअरमध्ये आपल्याला चारही बाजूला जॉईंट द्यावा लागते. आता ही घडी आली चार लेअरमध्ये आठ इंचाची, पण आपल्याला लागते साडे दहा इंचाची घडी. तर बघूयात आपण साडे दहा इंचाची घडी कुठं पडते, जवळजवळ एकदम परफेक्ट. म्हणजे आपण नऊ इंचावर एक मार्किंग करू आणि तेच मार्किंग आपण पूर्ण एक लाईन आखून घेऊ. अशा याने लाईन आखू, एकसारखा अगोदर करून घ्या, जर एकसारखं नसेल. आता मी तुम्हाला सांगते का जे नवीन आहेत ते कन्फ्यूज होतील का आपल्याला याला जॉईंट द्यावं लागतं फक्त दोनच लेअरला, चार लेअरला जॉईंट द्यायची गरज पडणार नाही. एक साईडची बाही पूर्ण तयार होती आणि फक्त हे दोन जे आहेत याला जॉईंट द्यावा लागतो. आता आपल्याला कशा पद्धतीने बाहीचं माप घ्यायचं आहे. आता कस्टमरने माझ्याकडं मापाला ब्लाऊज दिलाय, तर मी तुम्हाला दंड सांगते किती दंड घेर आणि बाही उंची. बाही उंची आहे कस्टमरची पाच इंच, तर आपण याच्यामध्ये सहा इंच घेऊया. सहा इंचावर एक मार्किंग केली. सहा इंचावर मार्किंग केल्याच्या नंतर बघू शकतात सहा इंच मार्किंग केली. त्याच्यानंतर आपण तीन इंच खाली येऊया. समोरून आपण तीन इंच खाली आलोय. आता जेवढा दंडघेर असेल त्याच्यामध्ये आपण दीड ते दोन इंच मिक्स करू शकतो. तर दंडघेर कस्टमरचा आहे जवळजवळ साडेसात इंच. साडेसातवर आपण एक मार्किंग करू आणि त्याच्यानंतर आपण दोन इंचावर एक मार्किंग करू. तर पाहू शकतात ही मार्किंग आपण बाहेरच्या लाईननी आणि ही मार्किंग ह्या लाईननी झालं. आता आपल्याला आकार देताना दोन इंच इथपर्यंत या दोन इंच इथपर्यंत जरी आले तर खडं थोडासा मागून धरा आणि वळण द्या बाहीला सोप्या पद्धतीने. तर किती सिंपल पद्धत आहे बाही कटिंगची. आता आपण जे एक्स्ट्रा जे आपण घेतलं ते एकसारखी लाईन येण्यासाठी ते आपण अगोदर कट करून टाकू आणि नंतर याला कटिंग करू. अशा पद्धतीने आपली बाही झाली. आता इथं आपण जॉईंट देऊ. जॉईंट दिल्याच्या नंतर हाच आकार परत त्याच्यावर ठेवायचा आणि कडेने बरोबर मग कट करून घ्यायची, खालची बाजू वरची बाजू. तर कशी वाटली कटिंग नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.